Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणूक अपेक्षेपेक्षा प्रचंड चुरशीची झाली. मतदान झाल्यानंतरच्या चर्चा ऐकून मन सुन्न झाले. प्रचंड पैशाचा वापर झाल्याच्या चर्चा होत आहेत. आपल्या प्रभागातील अडीअडचणी सोडवण्यासाठी निवडणूक मैदानात उतरलेला उमेदवार करोडो रुपये का व कशासाठी वाटतो याच्या खुमासदार चर्चा ऐकायला मिळाल्या. विट्याच्या इतिहासात अशी निवडणूक कधीही झाली नसल्याचेही बोलले जाते. असं म्हटलं जातं की निवडणुकीत ज्याची ऐपत नाही असा गरजू, गोरगरीब, हातावर पोट असलेला, मजदुरी करणारा मतदारच पैसे घेतो. पण इथं तर प्राध्यापक, बँकेत नोकरी करणारा, महिन्याला लाखो रुपये पगार घेणारा, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अतिसक्षम व्यक्तींनीही दोन्ही बाजूकडून लाखो रुपये घेतल्याच्या चर्चाही ऐकल्या. काहींनी तर मतदान झाल्यावर दुसरे दिवशीही मला निधी मिळाला नसल्याच्या तक्रारी केल्या आहेत. एका बाजूकडून मताला तीन हजार रुपये दर निघाल्यावर दुसऱ्या बाजूकडून पाच हजारावर दर गेला. शेवटी शेवटी तर एका मताला दहा हजार ते अकरा हजार व चांदीच्या वस्तू भेट दिल्याचेही समजते. निवडणूक लागल्यावर मतदानाच्या आठ दिवस अगोदरच मटण चिकनचे वाटप प्रत्येक घरात केले व नंतर जेवणाची कुपनही वाटल्याने मोठी खळबळ उडाली. चार माणसं असलेल्या घरात दोन्ही बाजूकडून लाखो रुपये मिळाल्याने मतदार राजाची मोठी चलती झाली आहे. श्रीखंड, पनीर यासारखे झालेले वाटप सर्वसामान्य मतदार घेत होता, पण यावेळी सरसकट मतदारांनी आलेले सोडायचे नाही हेच ठरवलेले दिसले. पूर्वी होणाऱ्या निवडणुकांमध्येही पैसे वाटले जायचे, पण ती पद्धत वेगळी होती. उमेदवाराच्या घरी मतदार हळूच जायचा व शे दोनशे, जास्तीत जास्त पाचशे रुपये घ्यायचा आणि घेतलेले पैसे कुणाला कळतही नव्हते. पण यावेळी मात्र मताला दहा हजार रुपये दोन्ही बाजूकडून घेऊनही अजून कोण येते का याची वाट पाहत असलेला मतदार दिसल्याच्या चर्चाही होत आहेत. या सगळ्या अर्थकारणात एका प्रभागातील उमेदवाराला कोट्यवधींचा खर्च आला असेल तर त्याने राहिलेल्या पाच वर्षात कोणती विकासाची कामे करायची हाच मोठा प्रश्न आहे. बाहेरगावच्या मतदारांना तर येण्या जाण्याचे पैसे पाठवले गेले व आल्यावर जो दर असेल त्याप्रमाणे पैसे दिले गेल्याच्या चर्चा होत आहेत. डोक्याचा बाहेरचा विषय आहे असे अनेकजण म्हणत आहेत. त्यामुळे उमेदवाराने दिले म्हणून मतदारांनी घेतले असे म्हणायचे की मतदारांनी घेतले म्हणून उमेदवाराने दिले असं म्हणायचे, हाच खरा प्रश्न आहे. एकूणच मताला दहा हजारापर्यंतची सवय लागलेला मतदार पुढची निवडणूक कमी पैशात खेळेल का येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत हा भयंकर प्रकार सुरूच राहील, हाच खरा प्रश्न आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.